लिही. अभ्यास.
अ, कुठे मम्मा?
आम्ही मम्मी पप्पा आणि तिकडे काय काका काकू बसले का घरात? होय र, खाली बस तिथं. कुठं जातो? बस खाली. आलीस कशाला मग जातो तर? यायचंच नाही इकडे मग जातो करायला. अभ्यास कर. धर्मशाळा आहे, कधी बी यायचं. ए खाऊ नको, खाऊ नको.
काकाची वय आहे ना?
हम्म, त्याच्या डोक्यावरून हात फिरवते.
तू आई होतीस का मागच्या जन्मात त्याची? पप्पाचं नाव लिही. पप्पाचं नाव काय? हा, पप्पाचं नाव दादा आहे. पप्पाचं नाव काय? काकाचं नाव काय? काकाचं नाव काय? हे कोण आहे? अय, ह्याचं नाव काय?
काकाचं नाव चाचा.
ह्याचं नाव काय? दर्शन. आणि त्यो चिंटू. हा, काय त्याचं नाव? सिद्धार्थ. सिद्धार्थ. हा, सिद्धार्थ. अर्थ, बरोबर.
मम्मी
त्याचा अर्थच कोणाला कळत नाही म्हणून सिद्धार्थ.
मम्मी ती म्हणते तू तू.
गेली लाईट आता बुवा.